नवीन रस्ता कामे झाल्यानंतर काही दिवसातच त्या रस्त्यावर खड्डे पडतात आणि रस्ता खराब होतो आणि पुन्हा 5 वर्ष सदर रस्त्याच्या कामाला शासनाकडून निधी मिळत नाही. अशा प्रकारची निकृष्ट कामे सरकारी अधिकारी आणि ठेकेदारांच्या संगनमताने होतात. कागदोपत्री रस्ता काम पूर्ण होते आणि नंतर जनतेच्या नशिबी असुविधा येते, जनतेची ससेहोलपट होते. याला कोण जबाबदार आहे? सरकारी कामावर देखरेख करणारी यंत्रणा जर सतर्क नसेल आणि सदर कामावर दुर्लक्ष करणार असेल तर जनता तरी काय करणार? अधिकारी वर्ग ठेकेदारांच्या कामाकडे दुर्लक्ष केल्यानंतर काय घडू शकते याचे सर्वात उत्तम उदाहरण म्हणजे म्हैसवळण घाटापासून सुरू असलेले रस्त्याचे काम. आढळा परिसराला मुंबईशी जोडणारा सर्वात जवळचा मार्ग म्हणून या रस्त्याकडे पाहिले जाते. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर सदर रस्त्याच्या रुंदीकरण व डांबरीकरणासाठी शासनाकडून करोडो रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आणि शासनाकडून ठेकेदार नेमून सदर रस्त्याचे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. सदर रस्त्यासाठी 100 ते 200 mm जाडीच्या चपट्या खडीचा वापर होत असल्याचे स्पष्टपणे दिसते आहे. एवढ्या मोठ्या खडीचा वापर करण्याची परवानगी ठेकेदारांना आहे का, याचे उत्तर शासकीय अधिकाऱ्यांनी देण्याची गरज आहे. कोणाच्या दुर्लक्षामुळे सदर गोष्टी घडत आहेत असा प्रश्न जनतेकडून विचारला जात आहे. कामावर देखरेख करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या भागात ठेकेदाराच्या गाडीत बसून फिरत असतात, मग हे काय जनतेला न्याय देणार आहे, असे या भागातील काही नागरिकांचे म्हणणे आहे. आदिवासी भाग असल्याने आपलं कोणी काहीच वाकडं करू शकत नाही असं काम करणाऱ्या ठेकेदाराला आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांना वाटत आहे. म्हणून या सर्व कामावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखरेख करून चांगल्या प्रतीचे काम या आदिवासी विभागात करण्याची जनतेची मागणी वाढत आहे. दिवसाढवळ्या अशा प्रकारची कामे केली जात असेल तर यात दोष कोणाचा याची चौकशी होण्याची गरज आहे. अशा प्रकारची कामे कोण खपवून घेतंय? प्रसारमाध्यमातून बातम्या आल्यावर सुद्धा अधिकाऱ्यांकडून कामात सुधारणा होत नसेल तर दोष कोणाचा? याचप्रमाणे अनेक दिवसांपासून म्हैसवळण घाटाच्या वर रस्त्याच्या दोन्ही बाजूने बॉक्स खोदून खडी टाकून ठेवली आहे. त्यावर कुठल्याही प्रकारचा मुरूम न टाकता सदर खडी तशीच पडून असल्याने रोजच वाहन चालकांना वाहने चालवताना कसरत करावी लागत आहे. या ठिकाणी अनेक वेळा दुचाकीस्वारांचे अपघात होत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे जनतेच्या हिताचा विचार करून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन तातडीने काहीतरी कारवाई करून लोकांच्या भावनेशी आम्ही सहमत आहोत अशा प्रकारचा संदेश वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांनी द्यावा अशी मागणी नागरिकांतून होत आहे.